आज काय बोलणार? आज महानगरपालिकेत आपण आलेला आहात आणि आपण म्हणजे सदैव कामगारांसाठी काही कधी म्हणजे दररोज काही नवीन नवीन आणतात तुम्ही. आज काय नवीन आणलेले आहे आणि आपली मागणी काय, काय बोलाल?
साहेब, नवीन मागील 7 वर्षापासून एकच मागणी आहे, पी गोपीनाथ रेड्डी कंपनीकडे काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांसाठी, वाहन चालक आणि सफाई मजूर यांच्यासाठी आम्हाला या कंपनीने महानगरपालिकेशी जेव्हा करार केला होता 2018 मध्ये, या कंपनीने महानगरपालिकेबरोबर करार करताना त्या करारामध्ये कंत्राटी कामगारांना किमान वेतन पद्धतीने पगार देण्याचा त्यांनी करारात उल्लेख केलेला आहे. अजून अनेक वेळा आम्ही कर्मचाऱ्यांनी अनेक संघटनेबरोबर, अनेक लोकांबरोबर राहून आम्ही अनेक वेळा आंदोलन केले, उपोषण केले. या गेट समोर आम्ही 15-15 दिवस उपोषण केले, तरी सुद्धा पी गोपीनाथ रेड्डी कंपनीने महाराष्ट्र शासनाचा जो किमान वेतन कायदा आहे 2015चा जो GR आहे आणि घटनेमध्ये 1948 मध्ये जे किमान वेतन कायदा जो आहे त्याची पूर्णपणे पायमल्ली केलेली आहे आणि कामगारांची पिळवणूक ही कशी जास्तीत जास्त करता येईल या कंपनीकडून आजपर्यंत ती पिळवणूक झालेली आहे. हे सर्व असताना 2024 मध्ये सर्व कामगारांनी मिळून, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही पक्ष, कुठलीही संघटना न घेता आम्ही एक मोठं आंदोलन करायच्या तयारीत होतो. आम्ही काम बंद करणार होतो बेमुद्दत. तसे आम्ही महानगरपालिकेला, कंपनीला पत्र दिले होते आणि त्या पत्रानंतर महानगरपालिकेला वाटलं का आता खूप काही मोठं होणार आहे, म्हणून तत्कालीन घनकचरा प्रमुख जे होते जोगदंड साहेब, त्यांच्या मध्यस्थीने 200 कामगार, स्वतः जोगदंड साहेब आणि कंपनीचे मुरली रेड्डी आणि सत्तार सेठ यांच्यासोबत एक मीटिंग झाली 14/12/2024 ला आणि त्या मीटिंगमध्ये आम्हाला पत्र देण्यात आलं का दिनांक 1 मार्च 2025 पासून पी गोपीनाथ रेड्डी कंपनीकडील कामगारांना किमान वेतन देण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर या कंपनीने काही कामगारांना कामावरून काढलं आणि कर्मचाऱ्यांमध्ये दहशत निर्माण केली आणि जो 1 मार्च 2025 पासून जो किमान वेतन देण्याचा जो त्यांनी पत्र दिलं होतं त्याची सुद्धा त्यांनी ते पत्राची सुद्धा पायमल्ली केली. त्यावेळेसही या कंपनीने किमान वेतन कायद्याची पूर्णपणे पायमल्ली केली आणि या कामगारांना किमान वेतन प्रमाणे पगार न देता 400-500 रुपये यांची फक्त पगार वाढवली आणि कर्मचाऱ्यांच्या तोंडाचं पाणी पुसण्यात आलं. त्यावेळेस सुद्धा आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत होतो, परंतु कंपनीने जे प्रमुख कामगार होते त्यांना कामावरून काढलं आणि इतर कामगारांच्या इकडे तिकडे बदल्या केल्या आणि कामगारांमध्ये दहशत निर्माण केली. त्यांचे सुपरवायझर आणि झोनल यांना धरून यांना आम्हाला यांनी अट टाकली होती का भंगार तुम्ही विकू नये. आम्ही त्या अटीनुसार भंगार सुद्धा बंद केलं होतं. परंतु स्वतः कंपनीचा जो व्यवस्थापक आहे मुरली रेड्डी, तो स्वतः प्रत्येक झोनमध्ये जाऊन त्यांनी कर्मचाऱ्यांना सांगितलं की तुम्ही भंगार काढा आणि त्याच्या आदेशानुसार कर्मचारी यांनी भंगार काढायला सुरुवात केली, कारण की यांची भंगारचे दुकानवाले यांना हप्ते देत होते, यांचे हप्ते बंद झाले होते. त्यानुसार आमचा किमान वेतन यांनी दिला नाही आणि कर्मचाऱ्यांना यांनी छळलं. आता ही कंपनी जाण्यासाठी आता फक्त 2च महिने बाकी राहिलेले आहे आणि जे कामगारांना 5 वर्ष पूर्ण झालेले आहे अशा कामगारांना ग्रॅज्युटी मिळते. हा ग्रॅज्युटी ऍक्ट कायद्यानुसार सर्व कामगारांना ज्यांना ज्यांना 5 वर्ष झालेले अशा कामगारांना ग्रॅज्युटी दिली जाते. आम्हाला महानगरपालिकेला आम्ही या पत्राद्वारे सूचित केलेलं आहे का ज्या कर्मचाऱ्यांना 5 वर्ष झालेले आहे अशा कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीची रक्कम मिळावी. एक ज्यांनी जे पत्र दिलं होतं आम्हाला कमीत कमी 1 मार्च 2025 ते 30 जानेवारी 2026 पर्यंत या कंपनीने दिलेल्या पत्रानुसार आमच्या सर्व कामगारांना यांनी वेतन फरक द्यावा. जर ही कंपनी यांना वेतन फरक देत नसेल आणि यांची ग्रॅज्युटीची रक्कम जर ही द्यायला जर तयार नसेल तर महानगरपालिकेने या कंपनीला ब्लॅक लिस्टमध्ये टाकावे असा आम्ही सज्जड इशारा या पत्राद्वारे दिलेला आहे. जर आमची ही मागणी 8 दिवसाच्या आत जर मान्य नाही झाली, 8 दिवसानंतर या कंपनीला ब्लॅक लिस्ट करण्यात यावे, पी गोपीनाथ रेड्डी कंपनीला ब्लॅक लिस्ट करण्यात यावे. कामगारांना, ज्या कामगारांचा 5 वर्षे पूर्ण झालेला आहे अशा कामगारांची ग्रॅज्युटी महानगरपालिकेने हमी घ्यावी आणि 1 मार्च 2025 पासून जे पत्र दिलं होतं त्या पत्रानुसार या कर्मचाऱ्यांचा वेतन फरक देण्यात यावा. जर या मागण्या आमच्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही महानगरपालिकेच्या गेट समोर बेमुद्दत आमरण उपोषण करणार आहोत. आम्ही या पत्राद्वारे इथं सूचित केलेलं आहे, याची महानगरपालिका प्रशासन आणि पी गोपीनाथ रेड्डी यांनी दखल घ्यावी आणि लवकरात लवकर हा तोडगा मिटवावा.
आपलं नाव सर?
साहेब, माझं नाव हकीम शेख, अध्यक्ष कंत्राटी कामगार संघटना, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका.
धन्यवाद.